H M Ghatmatha news.
आदर्श महाविद्यालयातील आम्ही सर्व विद्यार्थी
आदर्श महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी
स्वच्छतेची शपथ घेतो की
स्वच्छतेची शपथ घेतो की
महात्मा गांधीजींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते
महात्मा गांधीजींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते
त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते,
त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, त्यासोबत
तर त्यासोबत एक स्वच्छ आणि विकसित देशाची कल्पना होती.
एक स्वच्छ आणि विकसित देशाची कल्पना होती.
महात्मा गांधीजींनी
महात्मा गांधीजींनी
गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
स्वातंत्र्य मिळवून दिले.
आता भारत मातेला
आता भारत मातेला
अस्वच्छतेतून मुक्ती देऊन
अस्वच्छतेतून मुक्ती देऊन
देशाची सेवा करणे
देशाची सेवा करणे
आपले आद्य कर्तव्य आहे.
आपले आद्य कर्तव्य आहे.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून
दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून
स्वच्छतेच्या या संकल्पाला
स्वच्छतेच्या या संकल्पाला पूर्ण करेन.
पूर्ण करेन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
मी सर मी सर्वप्रथम स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून,
मी सर्वप्रथम स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्लीपासून, माझ्या गावापासून,
माझ्या गल्लीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून
तसेच माझ्या कार्यस्थळापासून
या कार्यास सुरुवात करेन.
या कार्यास सुरुवात करेन.
मला हे मान्य आहे की
मला हे मान्य आहे की
जगामधील जे देश स्वच्छ आहेत
जगामध्ये जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण
त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाहीत
त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाही
आणि इतरांनाही घाण करू देत नाहीत.
आणि इतरांनाही घाण करू देत नाही.
या विचाराने मी गावोगावी
या विचाराने मी गावोगावी आणि गल्लोगल्ली
आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
या विचाराने मी गावोगावी
या विचाराने मी गावोगावी
आज शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांना घ्यायला लावेन.
आज शपथ घेत आहे आणि शंभर
तेही माझ्यासारखेच
तेही माझ्यासारखे
स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहीत आहे की
मला माहीत आहे की
स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल
स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल
भारताला नक्की स्वच्छ आणि सुंदर
भारताला स्वच्छ आणि सुंदर करण्यास मदत करेल.
करण्यास मदत करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदर्श कॉलेज विटा व लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा या अभियानाची सांगता आज स्वच्छ व सुंदर एस टी स्टँड विटा हा सार्वजनिक परिसर स्वच्छ करण्याच्या हेतूने आदर्श कॉलेज विटा, नगर परिषद विटा यांच्या सहकार्याने आजची स्वच्छता मोहीम व स्वच्छता शपथ घेऊन सर्व परिसर स्वच्छ आणि सुंदर करण्यात आला. या अभियानाअंतर्गत राबवण्यात आलेल्या राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस व लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुनीता रोकडे यांनी घेऊन याची सुरुवात आपल्यापासून करावी व सार्वजनिक परिसर स्वच्छ करावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी एस टी आगाराच्या आगार प्रमुख सो कदम यांच्या हस्ते परिसर स्वच्छतेची सुरुवात झाली. सहाय्यक वाहतूक नियंत्रक माळी यांनी स्वच्छतेबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच विटा नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री स्वप्नील खामकर यांनी स्वच्छ व सुंदर विटा यासाठी विटेकरांनी आणि प्रवासी यांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. उपमुख्याधिकारी श्री शरद चव्हाण, अधीक्षक श्री नारायण शितोळे, आरोग्य विभाग श्री संदीप वाघमारे, कर अधीक्षक आनंदा सावंत, वाहन विभाग श्री माळी सर, विद्युत विभाग संतोष लोखंडे आणि इतर सर्व नगर परिषद कर्मचारी वर्ग विटा नगर परिषद विटा सहभागी झाले होते. स्वच्छता ही सेवा, स्वच्छतेचे महत्त्व या संदर्भात जनजागृती करण्यात आली. या अभियान संदर्भात राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गजानन चौगले यांनी या अभियानांतर्गत राबविण्यात आलेल्या उपक्रमाची माहिती दिली. विद्यार्थी विद्यार्थिनींनी घरोघरी जाऊन स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. महाआरोग्य तपासणी शिबिराअंतर्गत मोही, धोंडेवाडी, भडकेवाडी, शेंडगेवाडी, पोसेवाडी, चिखलगोठण, आळते, लिंब, बोरगाव, साळशिंगे, देवनगर, वेजेगाव, सांगोले, जोंधळखिंडी, भिकवडी, वाळूज, भेंडवडे, निंबळक, बेनापूर, करंजे, सुलतानगादे, मुलानवाडी, चिंचणी, मंगरुळ, बामणी, पारे, कुर्ली, घोटी खुर्द, घोटी बुद्रुक, हिवरे पळशी, बानुरगड, कुसबावडे, नागेवाडी, हिंगणगादे, चिखलहोळ, ताडाचीवाडी, घानवड, गोडाचीवाडी, भाग्यनगर अशा जवळजवळ चाळीस गावच्या कुटुंबातील लोकांचा आरोग्य सर्वे करून पंधराशे नागरिकांना त्याचा लाभ देण्यात आला. त्यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आली. अशी आरोग्य तपासणी शिबिरामुळे आमची सोय झाली. आम्हाला परिस्थितीमुळे तालुक्याच्या ठिकाणी आरोग्य तपासणीसाठी जाता येत नाही. वर्षातून दोनदा अशी तपासणी शिबिर आपण घ्यावीत, अशा प्रतिक्रिया लाभार्थी नागरिकांनी व्यक्त केल्या. तसेच या अभियानात दर दिवशी प्रबोधनपर व्याख्यानाचे कार्यक्रम करण्यात आले होते. यात डॉक्टर बाळासाहेब करपे यांचे तरुण आणि व्यसनाधीनता, डॉक्टर दत्तात्रय शिंदे यांचे पर्यावरण आणि N S S, doctor Shinde यांचे एस जे यांचे आरोग्य आणि आहार, प्राध्यापक नूतन राऊत यांचे कचरा व्यवस्थापन, प्राध्यापक Sunita Patil cyber crime, doctor Sonali Pawar आर्थिक साक्षरता विषयावर, सुरेखा धनवडे यांचे एन एस एस व्यक्तिमत्व विकास या विषयावर प्रबोधनात्मक व्याख्याने झाली. या अभियानात राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, एन एस एस आदर्श माजी विद्यार्थी गौरव बोडरे, अक्षय वनपाल, मानतेश दोडमनी, वीरेंद्र तारळेकर, आरोग्य तपासणी शिबिर समन्वयक श्री सायमन सर, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर निवासराव वरेकर, राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुनीता रोकडे, डॉक्टर बाळासाहेब करपे, या विभागाचे सदस्य प्राध्यापक सो डोंगरे मॅडम, प्राध्यापक फाळके, प्राध्यापक राजाराम पवार, प्राध्यापक अशोक उघडे यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हे अभियान यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय वैभवदादा पाटील, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट माननीय सदाशिवराव भाऊ पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील यांचे सहकार्य लाभले.
आदर्श कॉलेज विटा कॉलेजचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि विटा नगरपाल नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं गेली पंधरा दिवस झालं स्वच्छ स्वच्छता ही सेवा हा उपक्रम या ठिकाणी महाविद्यालयाच्या वतीने राबवला जातो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण विटा आगार स्वच्छ करण्याचं या ठिकाणी ठरवलं आहे. स्वच्छता ही राष्ट्राची सेवा आहे आणि याच्या अनुषंगाने महात्मा गांधींनी जे स्वप्न पाहिलं होतं विकसित देशाचं, ते स्वप्न साकार करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे आणि त्याची सुरुवात आपण प्रत्येक जणांना आपल्या घरातून, गावातून, गल्लीतून करावी आणि हे राष्ट्र, हा देश स्वच्छ आणि सुजलाम करावा. क्लीन इंडिया ग्रीन इंडिया हे त्यांचं जे भारताचं जे ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्याला अनुसरून आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांनी हे या कार्यामध्ये या ठिकाणी सहभागी सहभागी होऊया.
आणि मागील पंधरा दिवसापासून राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस गावातील तीन हजार कुटुंबाचा सर्वे केला आणि त्या सर्वेतून लोकांना आरोग्याच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा देण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत जवळजवळ एक हजार लोकांचं आरोग्याची तपासणी करून त्या ठिकाणी त्यांना मोफत शस्त्रक्रिया या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. हे सर्व महान कार्य आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं करण्यात आलं. त्याच्यामध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाचे आदरणीय दादा, आदरणीय भाऊ यांचं सहकार्य, बहुमोल सहकार्य आम्हाला लाभलं आणि त्याच्या अनुषंगानं त्यांच्या मार्फतच या ठिकाणी ह्या सर्व सेवा आणि या सर्व योजना आम्ही राबवत असतो. तर या कार्यासाठी मी सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो आणि सर्व प्रवाशांना आवाहन करतो की त्यांनी या पवित्र कार्यामध्ये सहभागी होऊन आम्हाला मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी वाहतूक निरीक्षक विनायक माळी बोलतोय. विटा स्टँडवरती आज आदर्श कॉलेजचे विद्यार्थी आणि त्यांचा स्टाफ सगळा इथं आलेला आहे स्वच्छतेकरता. महाराष्ट्र शासनानं आज महात्मा गांधी जयंती निमित्त स्वच्छता हीच देवता हा एक उपक्रम राबवला आहे आणि विशेष करून बस स्थानकावरती जास्तीत जास्त प्रवाशांची ये जा असते, त्यामुळं स्टँड हे अस्वच्छ राहतच. कारण आता जरी स्टँड झाडून काढलं तर एक पाच मिनिटात गाड्या येऊन गेल्या की स्टँड अस्वच्छ होतं. मागल्या आठवड्यात सुद्धा बळवंत कॉलेजचे विद्यार्थी आले होते, त्यांनी सुद्धा स्टँड स्वच्छ करून दिलं. खरोखर मुलांचं किंवा शिक्षकांचं कौतुक करायला पाहिजे, कारण ह्या स्टँडवरती खरोखर एरिया मोठा आहे आणि तेवढं कामही तेवढं असतंय. आम्हाला सगळेच म्हणजे सगळ्या शिक शिक्षण संस्था असतील किंवा इतर कुठल्या संस्था असतील ह्या कायमच अशा मदत करतात. मी या अनुषंगाने एकच सर्व प्रवाशांनी किंवा विद्यार्थ्यांनी करावी आणि या अनुषंगाने मी आणखीन एक विद्यार्थ्यांना किंवा सरांना विनंती करेन की बस स्टँड वरती ज्यावेळेस तुम्ही प्रवास करता त्यावेळेस तुम्ही बसमध्ये चढत असताना व्यवस्थित चढावं, दंगा गडबड न करता बसमध्ये चढावं. ही सुद्धा एक फार मोठी फार मोठं काम आहे विद्यार्थ्यांचं, कारण आज बसमध्ये चढत असताना दंगा गोंधळ होत असताना विद्यार्थ्यांना त्रास होऊ शकतो. आपल्या स्वतःच्या स्वतःची काळजी घ्या आणि स्वतः सुरक्षित प्रवास करा. आणि पुन्हा एकदा मी आमच्या आगाराकडून तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
H M Ghatmatha news.